हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरी होत आहे. शिर्डीतही छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं SPL cricket स्पर्धा संपन्न झाली. त्यानंतर रक्तदान शिबिर आणि भव्य स्टँडिंग लेझर शोचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी माजी खासदार युवा नेते डॉ सुजय विखे पाटलांची प्रमुख उपस्थिती होती. डॉ सुजय विखे पाटील यांनी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत पूजन केलं. यावेळी त्यांनी उपस्थितांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. शिर्डीतील युवकांनी नवीनच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट महिलांसाठी कसा बघायला मिळेल यासाठी लक्ष केंद्रित करावं असं आवाहन करतानाच शिर्डीच्या विकासासाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून शिर्डी बसस्थानकाच्या समोर भव्य शिवसृष्टी उभारण्यात येणार असल्याची घोषणा डॉ सुजय विखे पाटील यांनी केली. शिर्डी सुरक्षित राहावी आणि चुकीची कृत्य करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन देखील त्यांनी केलं. शिर्डीच्या सुरक्षिततेसाठी आणि भक्तांच्या सोयीसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जातील. कोणीही अन्यायग्रस्त झाल्यास विखे पाटील परिवार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील अशी ग्वाही दिली. समाजहितासाठी सत्य बोलायचं असेल तर त्यासाठी कोणताही विरोध पत्करण्यास मी तयार आहे असंही त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं.
शिर्डी या सगळ्या माझ्या युवक मित्रांच्या वतीने महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज आयोजित असलेल्या या मोटरसायकल रॅली आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे शिर्डी गावातील सर्व सन्माननीय ज्येष्ठ मार्गदर्शक, आलेले सर्व शासकीय सन्माननीय पदाधिकारी, युवा शिर्डी ग्रामस्थांचे तमाम माझे युवक मित्र, सन्माननीय पत्रकार आणि ग्रामस्थ मित्रांनो, आज सालाबाद प्रमाणे त्या शिर्डी युवकांच्या दोन्ही संघटना, छत्रपती शासन तसेच युवा शिर्डी ग्रामस्थ या दोन्ही युवक संघटना या शिर्डीसाठी आदर्श झालेल्या आहेत. जे कार्य हे वर्षानुवर्ष प्रत्येक वेळेस राबवतात आणि या दोन्ही संघटनेचं वैशिष्ट्य आहे की यामध्ये एकही गुन्हेगार प्रवृत्तीचा व्यक्ती, एकही व्यसनाधीन लागलेला व्यक्ती समावेश न करता ग्रामस्थांच्या मूळ योगदानातून तयार झालेल्या या दोन संघटना आहेत. आणि म्हणून या दोन संघटनेच्या कार्यामध्ये जे काही हातभार ग्रामस्थांकडून लागेल, विखे पाटील परिवाराकडून लागेल, तो आम्ही सदैव लावत राहू. की जय. तर आता मी आता युवा ग्रामस्थांना एकच विनंती की जो आता नुकताच चित्रपट या ठिकाणी आलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवन चरित्रावर प्रदर्शित झालेला छावा हा चित्रपट हा शिर्डीच्या प्रत्येक घरातल्या महिलांनी पाहावा या दृष्टिकोनातून युवा शिर्डी ग्रामस्थांना मी जबाबदारी सोपवत आहे.
आणि हा उद्देश आहे की आपल्याला देशाला दाखवायचंय आणि हे आपल्याला सिद्ध करायचंय की नुसतं पुष्पा नाही तर छावा पण त्याच तोडीस तोड चालणार. हे आपल्या मराठ्यांचा अस्मितेचा प्रश्न निर्माण झालेला आहे की जर महाराष्ट्रात राहणारे लोक पुष्पाची 500 कोटीची कमाई करू शकतात तर महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माणसाने छावाची देखील तेवढीच कमाई करून दिली पाहिजे. यासाठी नाही की आपल्याला त्याकडून काय स्पॉन्सरशिप मिळते, पण छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन चरित्र पाहण्यासाठी प्रत्येक माणसाने जावं आणि अशा प्रकारचे चित्रपट हे प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतरच समाज आणि सामाजिक दृष्टिकोन बदलेल हा विश्वास मला आहे. आणि आपल्या या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, त्यांचे विचार, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार हे घरोघरोपर्यंत पोहोचावे ही भावना याच्या मागची आहे. परत एकदा आज मी मगाशी जाहीर केलं आणि युवा शिर्डी ग्रामस्थांसमोर जाहीर करतो की पुढच्या एक वर्षामध्ये जेव्हा हे त्रिकोण या ठिकाणी मोकळं झालं आणि साईबाबांची मूर्ती या ठिकाणी आपण उभारली तेव्हा अनेक लोक म्हणते चालला किंवा हे काय करून राहिले, पण आज शिर्डीचा सेल्फी पॉइंट म्हणून बाबांच्या त्या प्रतिमेखाली संपूर्ण देश साईभक्त येऊन तिथे फोटो काढतो. तर जसा साईबाबांचा ही पूर्णकृती पुतळा आपण उभा केला तसाच पुढच्या एक वर्षामध्ये शिर्डीमध्ये बस स्थानकासमोर जलसंपदा विभागाच्या जागेमध्ये आपण शिवसृष्टी उभारण्याची गोष्ट या ठिकाणी करत आहोत. जो साई भक्त इथे येईल तो देशातला येणारा प्रत्येक साई भक्त शिर्डीमध्ये निर्मित होणाऱ्या या शिवसृष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन गेल्यानंतरच शिर्डीमधून जाईल अशा प्रकारची शिवसृष्टी आपण त्या ठिकाणी उभारणार आहोत. यासाठी लागणारे निधी 5 कोटी असो 10 कोटी असो, महाराजांसाठी कधीच पैसे कमी पडू देणार नाही या शब्द माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी देतो. आणि नुकतंच आपण जे क्रिकेटचं आयोजन केलं, सुरुवातीला अध्यक्ष मॅडम आल्या आणि समारोपाला धनश्री आली. मला दुर्दैवाने वेळ भेटला नाही, पण मी जरी नसलो तरी माझ्या शुभेच्छा युवा शिर्डी ग्रामस्थाच्या प्रत्येक युवकाच्या पाठीमागे आहेत, या बाबतीत कुठलीही शंका नाही. हे दोन्ही संघटनेचे प्रत्येक युवक हे माझा परिवार आहे आणि म्हणून या परिवाराच्या पाठीशी आम्ही आजीवन उभं राहू ही ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो. परत एकदा आज शिवजयंतीच्या निमित्ताने आपण हा जो काही कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार. सर्व ग्रामस्थांना माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दरम्यान यानंतर युवकांनी भव्य अशी मोटरसायकल रॅली काढली. या रॅलीमध्ये युवा नेते डॉ सुजय विखे पाटील यांनीही सहभाग घेतला होता.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.